नमस्कार शेतकरी मित्र, महाराष्ट्र राज्य योजना या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज आपण शेतमाल हमीभाव खरेदीबद्दल एक शासनाने आज सतरा तारखेला नवीन जी आर काढलेला आहे, शासन निर्णय झालेला आहे, त्याच्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करून ठेवा, जेणेकरून आपला व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचेल आणि महत्त्वाचे अपडेट तुम्हाला अशीच मिळत राहील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. नमस्कार शेतकरी मित्र, तुम्ही इथे बघू शकता किमान आधारभूत योजना प्राईस सपोर्ट स्कीम अंतर्गत खरेदी प्रक्रिया राबवण्यासाठी राज्यस्तरीय नोडल संस्था निश्चित करण्यासंदर्भात सर्वसमावेशक निशक कार्यप्रणाली ठरवण्याबाबत हा एक सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे आणि जी आर हा आलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता किसान आधारभूत योजना आणि खाली तुम्ही बघू शकता, खाली आल्यानंतर इथं हा आज सतरा तारखेचा हा जो जी आर आहे, आजचा डेटचा जी आर आहे. हे बघू शकता तुम्ही इथं सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा जी आर आहे, लेटेस्ट जी आर आहे. शासनाने एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेतलेला आहे. आपण ते खाली पण बघू शकतो काय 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 घेतलेलं आहे. इथे काय दिलेलं आहे बघा, तुम्ही बघू शकता मित्रांनो, इथं शासन निर्णय शासन निर्णय काय दिलेला आहे मित्रांनो बघा, केंद्र सरकारच्या केंद्र सरकारच्या P M A S H A योजनेअंतर्गत M S P P S F P S S शेतमालाच्या खरेदीसंदर्भात केंद्रीय कृषी व शेतकरी कल्याण मंत्रालय ऑक्टोंबर ऑक्टोंबर दोन एक दोन हजार अठरामध्ये मार्गदर्शक सूचना निर्गमित केल्या आहेत. आता सरकारने दोन हजार अठरामध्ये ऑक्टोंबर या महिन्यामध्ये नि निर्गमित सूचना या तयार केल्या होत्या. सदर मार्गदर्श मार्ग मार्गदर्शक सूचना सूचनानुसार किमान आधारभूत योजना प्राईस सपोर्ट स्कीम अंतर्गत एकूण कृषी उत्पादनाच्या पंचवीस टक्के उत्पादन किमान आधारभूत दराने करण्यात येते. सदरहून योजनेअंतर्गत केंद्र शासनाच्या नाफेड व एन सी सी एफ या नोडल एजन्सीद्वारे राज्यस्तरीय नोडल संस्थांमार्फत खरेदी प्रक्रिया हे राबवण्यात येते. अशा प्रकारे आणखी एक खाली बघा दिले सरकारने, किमान आधारभूत योजनेअंतर्गत शेतमालाच्या हमीभावाने खरेदी करताना काही राज्यस्तरीय नोडल संस्थांची त्यांच्या अधीनस्थ विविध फार्मर्स प्रोड्युसर कंपन्यांच्या खरेदी केंद्र सुरू करण्यासाठी पैशांची मागणी तसेच केंद्रातील खरेदी प्रक्रियेचा मोबदला अडवून अडवून त्यासाठी पैशाची मागणी करणे हा एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. हा एक मोठी चूक होत होती, तुमच्याकडून पैशाची मागणी केली जात होती, आता ती होणार नाही. खरेदी केंद्रामध्ये गैर गैरकायदेशीर पैशाची कपात करणे तसेच काही नोडल संस्थांच्या संचालक मंडळात एकाच कुटुंबातील एकापेक्षा जास्त व्यक्तींचा समावेश असणे इत्यादी बाबी निदर्शनास आल्या आहेत. बघू शकता मित्रांनो, एकाच कुटुंबातील एकापेक्षा जास्त व्यक्तींचा समावेश हा आढळून आलेला आहे. सरकारने छाननीमध्ये चेक करून इथं चेक केलेलं आहे. या सर्व बाबींचा विचार करत सदरहून योजनेची राज्यात अंमलबजावणी करण्यासाठी राज्यस्तरीय नोडल संस्था निश्चित करण्यासाठी करण्याकरिता एक सर्वसमावेशक निशक कार्यप्रणाली अवलंबून आवश्यक आहे. आधी सरकारने शासनाने खूप महत्त्वाचं घेतलेलं आहे. आता या संदर्भात अभ्यास करून सर्व समावेशक धोरण कार्यप्रणाली निश्चित करण्यासंदर्भात शासनास शिफारस करण्यासाठी खालील प्रकारे राष्ट्रीय स राज्य राज्यस्तरीय समिती गठीत करण्यात येत आहे. अशा प्रकारे ह्या शासनाने सरकारने खूप महत्त्वाचं घेतलेलं मित्रांनो. इथं पूर्ण माहिती ही एकदम खरी आहे. हा जी आर आजचाच आहे आणि एका महिन्यात सादर करावा. उपरोक्त समितीने आपल्या शिफारशीचा सविस्तर अहवाल हा एका महिन्यात सादर करावा, शासनाकडे सादर करावा, अशी ही जी आरमध्ये पूर्णपणे माहिती दिली आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, हा आजचा जी आर आहे. तरी तुमच्या जवळच्या व्यक्तींना हा व्हिडिओ पाठवा. तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, जेणेकरून आपला व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचेल आणि तुम्हाला शेतीमालाबद्दल, शेतीविषयक आणि शासन निर्णय, शासनाच्या ज्या स्कीम आहे त्याच्याबद्दल महत्त्वाची अपडेट ही सर्वात अगोदर तुमच्याजवळ पोहोचेल. तर धन्यवाद.